टीका करत असताना यांना कधी नामदार वळसे पाटील साहेबांनी काय काय दिलं आणि काय काय संधी दिली याची आठवण करून देण्याची गरज या निमित्ताने या ठिकाणी आहे. आपली परिस्थिती काय होती, आपली अवस्था काय होती, अशा अवस्थेमध्ये आपणाला आज भीमाशंकर कारखान्याचं चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं. सतरा वर्ष संस्थेची गाडी, संस्थेचं डिझेल आणि संस्थेचा ड्रायव्हर दिला आणि सगळ्यात मोठे लाभार्थी म्हणून आज ते त्या ठिकाणी हे झाले. आणि ते आज लाभार्थी म्हणून जर आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्यासारख्या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांवर, नामदार साहेबांवर आणि नामदार साहेबांच्या बाजूने लढणाऱ्या कार्यकर्त्यांना जर लाभार्थी म्हणत असतील तर माझा सवाल त्यांना आहे, सतरा वर्ष तुम्ही फक्त इथून पुढे फिरून दाखवा स्वतःच्या खर्चाने, आम्ही म्हणून तेवढ्याची पैस तुमच्या संग आल्या ठिकाणी निश्चितपणे लावण्याचं काम करू. आपण साहेबांवर टीका करत असताना कधी तारतम्य पाळलं पाहिजे. हा तालुका नामदार वळसे पाटील साहेब असतील किंवा यापूर्वीचे सगळेच आमदार असतील, यांनी अतिशय सुसंस्कृतपणे त्या ठिकाणी सांभाळला. या तालुक्याला एक सुसंस्कृतपणाची गेली अनेक वर्षाची परंपरा आहे. सगळ्या संस्थांना या ठिकाणी सुसंस्कृतपणाची परंपरा आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कारभार या तालुक्यामध्ये चालू असताना या तालुक्या.